चार नंबरला एक ओबीसी एक ओपन होता तुम्ही ओबीसी जागेवर ओपन दिला म्हणजे मी सगळं केलं चार नंबर हो पाच नंबर सहा नंबरला ओपन ओपनच्या जा जागेवर ओबीसी देऊन टाकली भारतीय जनता पार्टी पूर्ण तातडीना निवडून येणार त्याच्यामुळं आमचा झेटा आमचाच दांडा वर दे नरेंद्रजी खाली देवेंद्रजी राज्यामध्ये नगरपरिषद निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आज आजपासनं नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उमेदवार हे प्रचाराच्या प्रचार करायला सुरुवात केलेली आहे आपल्यासोबत बोलण्यासाठी बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण भोकुचे भाऊ काय सांगाल अंबड नगरपरिषद परिषद निवडणूक लागलेली आहे तुम्ही सर्वच उमेदवार भारतीय जनता पार्टी दिलेले आहे म मित्रपक्षाला सोबत घेत न घेता तुम्ही ही उमेदवारी लढत आहे काय सांगाल अंबड नगर परिषदची निवडणूक नौ डिक्लेअर झाली मी इच्छुकाची मागणी केली एकशे सतरा इच्छुक उमेदवार झाले ही शेवटी कार्यकर्त्याची निवडणूक नौ होती जागा बावीस तेवीस होत्या नगराध्यक्ष सीठ तेवीस जागा होत्या म्हणून मी ठरविलं की कार्यकर्त्याला संधी मिळावी सगळ्याला आणि मी बिना युतीची विध निवडणूक नौ डिक्लेअर केली त्याच्यामुळं मी असं मित्रपेक्षा तुम्हाला दोष देत नाही सगळी कार्यकर्तेची गर्दी जास्त झाल्यामुळं हे हो। केलं मला सांगा निवडणूक म्हटलं तर जातीय समीकरण आलं तर ते वार्ड वाईज आरक्षण सोडलेलं आहे त्यानुसार तुम्ही जे उमेदवार दिलेले आहेत तर ते कशा पद्धतीने दिले सगळे उमेदवार माझं काही डेटा ओपनच्या जागेवर ओबीसी आले त्याच्यामुळे तो काही विषय नाही आहे एक नंबरपासून तर अकरा नंबरला सगळ्या सगळी यादी सगळे मुखपाठेमा ओपन जे येत जा ला, ला ला, एक नंबरची जागा आहे एक ओपन पुरुष होती तिडे मी ओबीसी दिली आणि एक ओबीसी महिला म्हणजे दोन्ही ओबीसीच तुम्ही दोन नंबरमध्ये ओपन महिला ओपनला दिले तीन नंबरला एक दोन्ही ओपन होते एक ओबीसी ओपन दिलं चार नंबरला येत ओबीसी एक ओपन होता तुम्ही ओबीसी जागेवर ओपन दिला म्हणजे मी सगळं ऑडलेशन केलं चार नंबर हो पाच नंबर हो सहा नंबर हो सात नंबर हो आठ नंबरला हो, तो ओपनच्या जागेवर ओबीसी देऊन टाकले नऊ नंबरला बी दोन्ही ओबीसीचे दहा नंबरला बी दोन्ही ओबीसीचे एच एस सी आणि येत ओबीसी अठरा नंबरला बी दोन्ही ओबीसीचे म्हणजे जिड जसं जसं ज्या कार्यकर्त्याची ताकद जो निवडून येणार आहे जो तारे तरता चांगला आहे लोकांच्या मधी जनतेचं काम करतो मुस्लिम सहा उमेदवार दिले मी बरं आणखी एक विषय तुमच्या मतदारसंघामध्ये जल जीवन मिशन योजना राबवली तशी नगर परिषद यामध्ये असे कुठली योजना राबवली गेली की त्यामुळं सर्वसामान्यता फायदा झाला पाण्याचा प्रश्न अंबाड शहराचा खूप गंभीर चांगला मुद्दा तुम्ही मला विचारला दोन हजार चौदाला या मा मी आमदार झालो पहिल्यांदा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबातून मी जालन्याची पाईपलाईन जे जायतवाडीचं पाणी त्याच्यातून चार टी एमशी पाणी मंजूर करून घेतलं होतं ते आपण वाढून घेतोय आता आपण काय केलंय देवेंद्रजी सी एम झाल्या झाल्या अकरा टी एम शी पाणी जायतवाडीचं राखीव केलं त्याचा जी आर काढला जी आर पण देतो तुम्हाला आणि एकशे तेहतीस कोटी रुपयाची पाईपलाईन आपण मंजूर करतोय आणि शहराला मला वाटतं फिल्टरचं पाणी जाईजवाडीचं पाणी द्यायचं काम आपल्या ताळात आपण करणारे या जाहीरनाम्यातला पहिला माझा वचननामा आहे कारण की मी बदनापूरला शेहेचाळीस कोटीची पाण्याची पाईपलाईन चालू त्यामध्ये अडचण भाऊ पाण्याचा प्रश्न तुम्ही सांगितला मात्र आणखी काही गरजा आहेत की ते आरोग्य असतील निवास असेल त्या मूलभूत सुविधा आहे या संदर्भात तुम्ही कुठला अजेंडा आहे की उद्या मतदारांसमोर हे जे उमेदवार आहेत हे त्या ठिकाणी त्यांच्याकडे ते मतदार मागताना हे आश्वासन देणार आहेत कुठला आहे मी हे सांगितलं ना त्याच्यानंतर मी दोन हजार शासनानं निर्णय केला काही माझ्यात भाग्य दोन हजार अठरा पूर्वीचं आहे अनधिकृत तो अधिकृत करणार पाणी ड्रेनेज स्वच्छता आणि जे नावावर नाही आहे काही लोकांना प्यार ताड नाही ते आपण करणार बरं शेवटचा प्रश्न नगर परिषदेवरती आमचा झेंडा फडकणार असे विरोधक म्हणतायत तर मग तुमची काय प्रतिक्रिया असेल हे विरोधीवाले विचारा तुम्ही मी तुम्हाला सांगतो डंके ते चोटपे सांतलं भारतीय जनता पार्टी पूर्ण तातडीनं निवडून येणार आणि मी तुम्हाला सांगतो बावीस बावीस सीट निवडून येतील यांना विचारा आमची इथले थरत साहेब तुम्ही पण जरा तुम्ही बी सर्वे थरा काय परिस्थिती आहे त्याच्यामुळं आमचा झेटाण आमचाच दांडा वर दे नरेंद्रजी खाली देवेंद्रजी आणि इडा आम्ही कमळाचं फुल त्याच्यामुळं काहीच नाही राज्याचं नेतृत्व निश्चलन यशस्वी आणि स्वच्छ प्रतिमेचं आहे आणि विकास भीमूत नेतृत्व असल्यामुळं जनतेचा विश्वास हा मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांवर आहे त्याच्यामुळं आम्ही काही विचार करणार नाही एवढं तुम्हाला सांगतो नक्की म्हणजे याचा अर्थ आपल्या या निवडणुकीमध्ये कुठला उमेदवार आपल्याला विरोधात नाही असं म्हणायचं विरोधात असतातच आणि विरोधी पक्ष प्रश्न असलाच पाहिजे म्हणजे ती लोकाला आता मी खरेदीतली सांग केला टोपे साहेबासोबतच गेला कारण <coughs> काही गोष्टी अशा आहेत काही अशा असतात काही असे असतात ही लोक जर तारीत लागते निवडणूक आहे तारीत लागता नंतर नक्कीच